नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
bhindiChibhaji जवळपास सगळ्यांच्याच आवडीची असते. bhindiChibhaji खूप वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. सुकी भाजी, मसाला भाजी, ग्रेव्ही भाजी. पण आज आपण मस्त चविष्ट आणि चमचमीत झणझणीत अशी भेंडीची रस्सा भाजी करणार आहोत. ही भाजी केल्यानंतर सुकी भाजी करण्याची सुद्धा गरज लागत नाही. ही भाजी इतकी चमचमीत लागते की आपण याला चपाती, भाकरी आणि भाताबरोबर सुद्धा याला खाऊ शकतो, इतकी चविष्ट लागते. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या recipe ला सुरुवात करूया. इथे मी भेंडी घेतलेली आहे. भेंडी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि धुतल्यानंतरच आपल्याला कापायची आहे. कापल्यानंतर भेंडी कधीही धुवायची नाही आहे, ती चिकट होतात. तर दोन्ही साईडची आपल्याला टोकंही काढून घ्यायची आहेत. धुतल्यानंतर एका सुती कपड्याने आपल्याला ह्याला पुसून घ्यायचे आहे, त्यामुळे भेंडी ही चिकट होत नाही. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे मधोमध असे कापून घ्यायचे आहे. जास्त जर मोठी भेंडी असेल तर त्याचे दोन भाग केले तरीही चालतील. तर अशा पद्धतीने मी सर्व भेंडी इथे कापून घेणार आहे. भेंडी आपली सर्व इथे मी मधोमध कापून घेतलेली आहे. आता गॅसवरती इथे मी एक तवा ठेवलेला आहे. तव्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती ही भेंडी आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे आणि छान खरपूस रंगावरती भेंडी आपली ही परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे. अशा पद्धतीने काळे डाग पडेपर्यंत आपल्याला भेंडी छान परतून घ्यायची आहे. भेंडीमध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे आणि चवीनुसार आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. पुन्हा छान असं परतून घ्यायचे आहेत, म्हणजे भेंडी शिजवल्यानंतर पटकन ती शिजल्या जातील आणि अशा पद्धतीने केलेली भेंडी खाण्यासाठी सुद्धा टेस्टी लागतात. तर इथे मी दोन तीन मिनिटासाठी झाकण ठेवून देणार आहे, म्हणजे भेंडी आपली पटकन शिजल्या जातील. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, भेंडीचा आता कलरसुद्धा चेंज झाला आहे, म्हणजेच आपली भेंडी ही शिजल्या गेलेली आहे बघा. गॅस बंद करायचा आहे आणि ही भेंडी आपल्याला काढून घ्यायची आहे. आता आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर त्यास इथे मी थोडंसं तेल पुन्हा घातलेलं आहे आणि त्यानंतर तेल छान गरम झाल्यावरती थोडंसं खोबरं घ्यायचं आहे आणि एक कांदा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा खोबरं भाजल्यानंतर यामध्ये आपल्याला आता अर्धा इंच आलं घालायचं आहे आणि पाच ते सहा आपण लसणीच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी एक मोठा चमचा अख्खे धने घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरसुद्धा ह्याच्यामध्ये आपण थोडी परतून घेणार आहोत, त्यामुळे मसाल्याला सुगंध खूप छान येतो. त्यामुळे मी थोडीशी इथे परतून घेतलेली आहे आणि आता आपला हा मसाला झालेला आहे. थंड करून आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर आता भाजी तयार करायला घ्यायची आपल्याला. त्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपण यामध्ये थोडी हळद घालणार आहोत त्यानंतर वाटलेला मसालासुद्धा याच्यामध्ये घालायचा आहे. तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला छान याला असं लो फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. दोन मिनटं छान परतल्यानंतर आपण याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर इथे मी लाल तिखट मसाला एक चमचा घेतलेला आहे आणि एक छोटा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. अगदी बेसिक मसाले वापरून आपण हा भेंडीचा रस्सा भाजी केलेली आहे, अगदी चविष्ट लागते. अशा पद्धतीने तुम्ही एकदा भेंडीची रस्सा भाजी नक्की करून बघा. आता मसाल्याच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे मी आणि तेच पाणी मी इथे घातलेलं आहे. आता उकळ छान अशी येऊ द्यायची आपल्याला याच्यामध्ये आणि मसाला आपला छानपैकी याला परतून घ्यायचा आहे. कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला मसाला हा शिजवून घ्यायचा आहे. मसाल्याला उकळसुद्धा छान आलेली आहे आणि तेलसुद्धा सेपरेट झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला भेंडी आपली घालून घ्यायची आहे. भेंडी तर आपली शिजलेलीच आहे आधी. आपण थोडीशी मसाल्यामध्ये आपण ह्याला पुन्हा शिजवून घेणार आहोत. तुम्ही कधी अशा प्रकारची भेंडीची रस्सा भाजी केलीत का? मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. भेंडी घातल्यानंतर ही रस्सा भाजी थोडीशी आपल्याला पाणी सुकेपर्यंत ही थोडी शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा, मस्त आपली चमचमीत भाजी आपली इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि खाण्यासाठी तयार झाली आहे भेंडीची रस्सा भाजी. अशा पद्धतीने ही भाजी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. ही भाजी तुम्ही भाकरी भाताबरोबर खूप चविष्ट लागते. तुम्हाला ही recipe कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करीन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन recipe मध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.